घरगुती गणपतीसह सार्वजनिक मंडळामध्येही फक्त मातीच्या व विना रंगवलेल्या गणेश मूर्ती बसवण्याची प्रथा गगनबावडा तालुक्यातील लोंघे येथे आजही कायम आहे. गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून सुरू असलेली ही परंपरा कौतुकाचा विषय ठरत आहे. प्रदूषण टाळण्याकरता संपूर्ण गावामध्ये हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जातो.
गगनबावडा तालुक्यातील लोंघे गावातील प्रत्येक घराघरात व दोन तरुण मंडळांमध्ये प्रतिष्ठापना करण्यात येणाऱ्या गणेश मूर्ती या फक्त मातीच्याच असतात. मातीच्या गणेश मूर्ती बसवण्याची प्रथा फार पूर्वीपासून रूढ असून गावात रंगीत गणेश मूर्ती चालत नसल्यानं येथील ग्रामस्थ सांगतात. लोंघे ग्रामस्थांनी पूर्वीपासून चालू असलेली ही प्रथा आज देखील अखंडितपणे सुरू ठेवली आहे. रंगीत गणेश मूर्ती बसवून अफाट खर्च करणं, डॉल्बी लावणं म्हणजे गणेशोत्सव नाही तर अनावश्यक खर्चाला फाटा देत ढोल, ताशे व लेझिम या पारंपरिक वाद्यांचा वापर करून लोंघे ग्रामस्थ गणेशोत्सव साजरा करीत असतात. खर्चात बचत, पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत विधायक दृष्टिकोनातून पर्यावरणपूरक उपक्रम राबवून गणेशोत्सव साजरा करत लोंघे गावानं इतर गावांच्या पुढं आदर्श निर्माण केला आहे. गावांमध्ये फक्त मातीच्याच गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. ही परंपरा सुमारे पन्नास ते साठ वर्षापासूनची आहे. कोणत्याही रंगाचा वापर न केल्यानं प्रदूषण होत नाही. याचा आदर्श इतर गावांनी देखील घेण्याची गरज आहे, असं येथील ग्रामस्थ सांगतात. TV NXT MARATHIसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.